नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 4 जानेवारीला मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आहे आणि या दिवशी विवाहित स्त्रियांनी एक माळ या मंत्राचा जप करावा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 5 गुरुवार येणार आहेत. पाचही गुरुवार विवाहित महिलांनी उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे आणि उद्यापन शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. तर उद्या चौथा गुरुवार आहे. तर चौथ्या गुरुवारी विवाहित महिलांनी त्यांचे व्रत, त्यांचे पूजापाठ अवश्य करावे आणि त्यासोबतच संध्याकाळी देवघरासमोर किंवा तुमची पूजा मांडणी असेल तर त्याच्यासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून सगळ्यात आधी प्रार्थना करून नमस्कार करून तुम्हाला एका मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. या मंत्र जपाने महालक्ष्मी प्रसन्न होईल, तुमच्यावर कृपा करेल, तुमच्या घरात भरभराट येईल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, घरात सुख समृद्धी नांदेल, गरिबी दरिद्री घरातून बाहेर जाईल. फक्त मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप 4 जानेवारी मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी करायचा आहे. तर मित्रांनो, हा मंत्र कोणता? हा मंत्र लक्ष्मी गायत्रीचा मंत्र आहे. हा मंत्र अत्यंत चमत्कारी शक्तिशाली मंत्र आहे. महिलांनीच, खास करून विवाहित महिलांनी, ज्यांचा उपवास आहे, जे मार्गशीर्ष महिन्याचे ज्यांनी व्रत केलेले आहे, उपवास केलेले आहे, पूजापाठ ते करतात गुरुवारच्या दिवशी, त्यांनीच या मंत्राचा जप महालक्ष्मीच्या समोर किंवा पूजा मांडणी असेल तर त्याच्या समोर बसून करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे. ओम श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. मित्रांनो, या मंत्राचा जप अगदी सावकाश, हळुवारपणे, कोणतीही घाई न करता माता लक्ष्मीचे स्मरण करत या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ करायचा आहे. संध्याकाळी, गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी या मंत्राचा जप करा. मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने या मंत्राचा जप करा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.